महायुती सरकारमधील मंत्र्यांचं खांदेपालट होणार तर वाचाळ आणि वादग्रस्त मंत्र्यांवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नाराजी व्यक्त केली. वादग्रस्त मंत्र्यांचा थेट राजीनामा घेण्याऐवजी खांदेपालट होणार अशी शक्यता वर्तवण्यात येते. खांदेपालट करून वादग्रस्त मंत्र्यांविरोधातील जनतेचा रोष हा कमी करण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न असल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. तर वाचाळ आणि वादग्रस्त मंत्र्यांवर कारवाई करण्याची जबाबदारी त्या त्या पक्षाच्या नेत्यांवर असणार आहे.
माणिक कोकाटे यांना राजीनामा द्यावा लागेल किंवा त्यांना काढावा लागेल. शेतकऱ्यांचा केलेला अपमान असा खातेबदलातून दूर होतो का? कृषी मंत्री असताना केलेला गुन्हा त्यांचं फक्त खातं बदलून धुवून निघेल पाप तो. अजित पवार नाही मान्य आहे? स्वतःला शेतकऱ्यांची मुलं समजतात, स्वतःला शेतकरी समजतात आणि माणिक कोकाटे असतील, संजय शिरसाट असतील, योगेश कदम असतील, संजय राठोड असतील, हे असे सगळे नमुने आपण मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहात. राज्य कसं चालवताय तुम्ही?
हे त्यांच्या अधिकाराचा बाब आहे, तर त्याच्याबद्दल आम्ही काय प्रतिक्रिया देता येणार नाही. परंतु परफॉर्मन्स चांगले मंत्री असलं तर सरकारसुद्धा चांगल्या पद्धतीने चालू शकते.